मल्टीस्टेट हा विषय सध्याला महाराष्ट्रात, त्यातून म्हणलं तर मराठवाड्यामध्ये सध्या खूप जिकरी बनला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात sunilnews. तर मंडळी, ज्ञानराधाबद्दल, मल्टीस्टेटबद्दल जी काही माहिती माझ्यापर्यंत पोचत आहे त्या माहितीच्या आधारे मी आपल्याला व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ज्या पद्धतीने पाठवण्यात येत आहे त्या पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओवर नवीन असाल किंवा चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला बघूया काय आहे संपूर्ण बातमी. तर मंडळी, बातमी अशी आहे, मल्टीस्टेट हा विषय मराठवाड्यात सध्या खूप जिकरी बनला आहे, कारण यामुळे सर्वसामान्य माणसाचे आयुष्य हे कसे झाले, फार वाईट परिस्थिती गेलेली आहे. त्यातच ठेवीदारांच्या होणाऱ्या हाल अपेष्टा, त्यामुळे त्यांना फार त्रास भोगावा लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने हा विषय जेवढ्या लवकरात लवकर मार्गी लावण्यात येईल तेवढ्या लवकर मार्गी लावावा आणि ठेवीदारांच्या हाल अपेष्टापासून त्यांचे सुटका करावी अशी मागणी ठेवीदारांची आहे. त्यामुळे हा विषय जितक्या लवकर मार्गी लागेल तितकीच चांगली परिस्थिती बाजारपेठेत निर्माण होणार आहे आणि राजकीय परिस्थितीला देखील त्याचा फायदा पुरेपूर होणार आहे. जवळपास हा विषय एका वर्षापासून चालू आहे. त्यामध्ये होणारे वेगवेगळे दावे, वेगवेगळे प्रसंग आणि वेगवेगळ्या ठिकाणी होणारे गुन्हे, त्यांना होणारी अटक, त्यावर होणारे निकाल, त्यावर होणारी सुनावणी, या सर्व गोष्टी जेव्हा विचाराच्या बाहेर जातात तेव्हा त्यावर होणारे राजकीय परिणाम, ठेवीदारांमध्ये होणारी वेगवेगळ्या पद्धतीचे ताणतणाव, अफवा, अशा बऱ्याचशा पद्धती आहेत. आता हे सर्व प्रकरण पूर्ण होण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 किंवा 5 वर्षे देखील लागू शकतात. ही सर्व प्रक्रिया ही शासनाच्या म्हणजे पोलीस कोठडी आणि न्यायालयाच्या अधीन असल्यामुळे यामध्ये बराचसा टाईम लागू शकतो. त्यामुळे सध्या ठेवीदारांचे होणारे हाल, त्यावर शासनाचे दुर्लक्ष आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर होणारे ताणतणाव. आत्ताच परवा दिवशी एक असा व्हिडिओ आपण तर आपल्या या चॅनलवर पाहिलाच असेल की संभाजीनगर मधील गंगापूर काहीतरी गाव आहे, त्या गावामधील एक तरुण आणि त्याचे 4-5 साथीदार सोबत गेले असता तर कुटे ग्रुप जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यांनी त्यांना एवढंच पाहायचं होतं की कंपनी कशा पद्धतीने काम करते, ती सध्याची तिची परिस्थिती काय आहे, त्यानुसार त्यांना अंदाज लावायचा होता की आपले पैसे आपल्याला परत मिळतील किंवा नाही. त्यामुळे त्यांनी त्या कंपनीकडे गेले तेव्हा त्यांना तेथील कर्मचाऱ्यांनी, सिक्युरिटी गार्डनी त्यांच्या अंगावर छर्याच्या गोळ्या झाडल्या. त्यात तो तरुण जखमी झाला आणि त्याचा व्हिडिओ तर आपण आपल्या या चॅनलवर पाहिलाच असेल. अशा पद्धतीने होणारे हाल अपेष्टा, त्यातच हे सर्व प्रकरण सध्या आता निवडणुकीच्या तोंडावर आलेलं आहे. यात ठेवीदारांना एक विनंती आहे की जो कोणी तुमचे प्रश्नाचे निवारण करण्यास मदत करणार आहे त्याला तुम्ही त्याच्या पाठीशी उभा राहा, तेव्हाच तुमचा हा प्रश्न लवकरात लवकर सुटण्याची शक्यता आहे असं माझं मत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची जी काय माहिती असेल ती आपल्याला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.